नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. या ठिकाणी अंगणवाडी भरतीमध्ये जवळपास चौदा हजार सहाशे पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहे आणि या पदासाठी काय पात्रता आहे, काय याच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून या ठिकाणी आपल्याला काय संपूर्ण माहिती मिळणार आहे. तसंच या पदासंबंधी तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तर तो तुम्ही कमेंट करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. तर जवळपास चौदा हजार पदे या ठिकाणी लवकरच भरल्या जाणार आहेत, चौदा हजार सहाशे नव्वद पदे. तर याची माहिती पाहण्या अगोदर या ठिकाणी अंगणवाडी जे सेविका आणि मदतनीस असते तर यांच्यासाठी यांचं सिनियरिटीचं पद असते सुपरवायझर, ज्यांना आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणत असतो. हे पद दोन प्रकारे भरण्यात येत असते. एक असते अंगणवाडी महिलामधून, म्हणजे जे अंगणवाडी सेविका असतात ज्यांना दहा वर्षाचा अनुभव आहे अशा महिलामधून, आणि दुसरं भरण्यात येत असते सरळ सेवामधून. दुसरं कुठून भरण्यात येत असते सरळ सेवा, की जे ज्या अंगणवाडीमध्ये नाही आहेत, काय ज्या अंगणवाडीमध्ये नाही आहेत त्यामधून भरण्यात येत असते. तर अशा सरळ सेवा पदांसाठीची आपली ऑनलाईन या ठिकाणी बॅच सुरू करण्यात येत आहे. कारण की आता ज्या चौदा हजार पदं भरण्यात येणार आहेत या चौदा हजार पदावर एकूण पाचशे वीस सुपरवायझर भरणार आहेत. काय भरण्यात येणार आहेत? पाचशे सुपरवायझर भरण्यात येणार आहे. चौदा हजार पदासाठी पात्रता काय आहे, शिक्षण काय आहे, याचे स्पेशल स्पेशल व्हिडिओ मी त्या ठिकाणी तयार करणार आहे, ते आपण त्या ठिकाणी पाहायचे आहेत. तर या ठिकाणी ही जी सुपरवायझरची बॅच आहे या ठिकाणी अंगणवाडी महिलांना या ठिकाणी आठ ते दहा हजार रुपये पेमेंट मिळतं, मात्र सुपरवायझरला या ठिकाणी साठ हजार रुपये बेसिक पेमेंट मिळतं. किती? साठ हजार रुपये बेसिक पेमेंट, फक्त ग्रॅज्युएशन पात्रता आहे. तर अशा परीक्षेचे या ठिकाणी आपल्याकडे ऑनलाईन बॅच सुरू झालेल्या बॅचमध्ये live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही हा जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर व्हॉट्सअपला अंगणवाडी माहिती पाठवा असा मेसेज करू शकता, किंवा अंगणवाडीचा जे आपले ग्रुप आहे ते ग्रुप जॉईन करण्यासाठी सुद्धा या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज पाठवायचे आहे. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहे की या ठिकाणी नेमकं काय आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी मदतनीसची चौदा हजार पदे लवकरच भरण्यात येणार आहे अशी माहिती अदिती तटकरे ह्या ज्या आपल्या बाल विकास मंत्री आहेत यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी मुंबई राज्यातील अंगणवाडी मदतनीसाची चौदा हजार सहाशे नव्वद पदे लवकरच भरण्यात येणार आहेत अशी माहिती महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अदिती तटकरे म्हटले की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची तेरा हजार नऊशे सात रिक्त पदे आहेत. किती? तेरा हजार नऊशे सात रिक्त पदे आहेत सध्या. आणि शहरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रामध्ये एकूण सातशे त्र्याऐंशी अंगणवाडी मदतनीसाचे रिक्त पदे आहेत. असे एकूण एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टोटल चौदा हजार सहाशे नव्वद पदं रिक्त या ठिकाणी होत आहेत. आणि अशा मदतनीसाची पदे रिक्त भरण्यासाठी सर्व जिल्ह्यात प्रकल्प स्तरावर या ठिकाणी जाहिराती लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. आणि अशा जाहिरातीसाठी या ठिकाणी आपल्याला संपर्क ठेवायचा आपल्या जिल्ह्याचे वर्तमानपत्र. लक्षात ठेवा, ह्या जाहिराती आमच्याकडे येत नसतात. लोकल लेवलच्या जाहिराती आम्हाला फक्त एवढंच माहीत आहे की तेरा हजार पदं भरणार आहेत, पण लोकल लेवलची ज्या जाहिराती तुमच्या गावच्या ग्रामपंचायतच्या बोर्डवर लावलेलं असेल, तुमच्या गावचे जे लोकल न्यूजपेपर आहेत तिथं त्या ठिकाणी जाहिरात आलेली असते. आम्हाला तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या कोणत्या जिल्ह्याची कधी निघते, कोणत्या जिल्ह्याची कधी निघते, कोणत्या जिल्ह्याची कधी निघते, तर अशा ह्या जाहिराती असतात. या पदासाठी तुम्हाला पात्रता असते बारावी पास. काय असते? बारावी पास असते. आणि ज्याचं जेवढं जास्त शिक्षण, ज्याचं जास्त शिक्षण असेल तेवढे त्या शिक्षणानुसार त्याला मार्क मिळत असतील. विधवा असेल तर त्यांना मार्क मिळतात. अशा प्रत्येक गोष्टीनुसार त्यांना काय मिळत असतात? मार्क्स मिळतात. विधवाला वेगळे मार्क, एम एस सी I टीला वेगळे मार्क, डी एडला वेगळे, बी एडला वेगळे. आणि त्या मार्कांची बेरीज झाल्यानंतर मग तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होते. मात्र या ठिकाणी बऱ्याच महिला ह्या उच्च शिक्षित असून त्यांना साधं हे पद जरी हे पद सुद्धा मिळत नाही. मग अशा महिलांसाठी एकमेव मार्ग एकमेव मार्ग म्हणजे तो काय आहे? अंगणवाडी सुपरवायझरची तयारी करणं, तसंच याच्यासोबत इतर परीक्षेची सुद्धा तयारी करणं. बऱ्याच महिलांना पुढे प्रमोशनसाठी ग्रॅज्युएशनची गरज असते, तर सगळ्या महिलांनी ग्रॅज्युएशनला सुरुवात करायची. यशवंतराव चव्हाण विद्यापीठ आहे, तिथून सगळ्यांनी ग्रॅज्युएशन करून टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. पाचशे वीस जागांची या ठिकाणी सुपरवायझरची जाहिरात येणार आहे. या जाहिरातमध्ये अर्धे पदं अंगणवाडी सेविकेतून भरणार आहेत, अर्धे पदं सरळ सेवेतून भरण्यात येणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की कळली असेल. मार्क देण्याची पद्धत कशी आहे हे पाहायची असेल तर मी वेगळा व्हिडिओ टाकणार आहे संध्याकाळी किंवा उद्या, तो तुम्ही पाहायचा आहे. हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब ठेवायचा आहे आणि आपल्या सर्व बारावी पास असलेल्या महिला मंडळींना हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या फॅमिलीच्या ग्रुपमध्ये सगळीकडे शेअर करायचा आहे. सुवर्ण संधी आहे. प्रत्येक गावालाच जाहिराती असेल असं नाही आहे, काही गावात जाहिराती असतील, काही गावात त्या जागा रिक्त नसतील. ओके, thank you, धन्यवाद.